नमस्कार. आज आपण एका तारखेबद्दल बोलणार आहोत. एक अशी तारीख जी सध्या म्हणजे भारतीय राजकारणात एका वादळासारखी घोंघावतीये, नाईन्टीन्थ डिसेंबर.
हो.
वरवर पाहिलं तर ही एक अ, तारीख सामान्य तारीख वाटते.
सामान्य पण पडद्यामागे
अमेरिकेत या दिवशी काहीतरी मोठं घडणार आहे.
आणि त्याचे हादरे थेट दिल्लीपर्यंत बसू शकतात, असा एक विलक्षण दावा केला जातोय.
बरोबर.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहेत Epstein Files.
हम्म हे नाव ऐकलंय. म्हणजे एक आंतरराष्ट्रीय सेक्स स्कॅन्डल, एवढंच लोकांना माहितीये.
हो, पण आज आपण ज्या स्रोतांचा अभ्यास करतोय त्यानुसार हे प्रकरण ते फक्त एका घोटाळ्यापुरतं मर्यादित नाही. हा एक असा टाइम बॉम्ब आहे असं म्हणता येईल, ज्याचा काउंटडाऊन सुरू झालाय.
आणि त्याचा स्फोट?
त्याचा स्फोट जगभरातल्या अनेक शक्तिशाली लोकांना उद्ध्वस्त करू शकतो.
आणि इथेच तर ही गोष्ट एकदम अविश्वसनीय वळण घेते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दावा केला आहे की याचा एक परिणाम म्हणजे भारतात नेतृत्व बदल होऊ शकतो आणि देशाला एक मराठी पंतप्रधान मिळू शकतो.
का? काय सांगताय?
हो, हे ऐकायला एखाद्या राजकीय थ्रिलर सिनेमासारखं वाटतं, नाही का?
अगदी.
तर आजच्या या चर्चेत आपण या सगळ्या गोष्टींचा जरा सविस्तरपणे उलगडा करूया. म्हणजे हा जेफ्री एपस्टाईन नावाचा माणूस नक्की होता कोण?
हम्म.
त्याच्या त्या फाईल्समध्ये असं आहे तरी काय, ज्यामुळे जगात एवढी खळबळ माजलीय?
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न?
हो, अमेरिकेतल्या एका कायद्याचा भारताच्या पंतप्रधानपदाशी काय संबंध असू शकतो?
बरोबर. चला, हे प्रकरण जरा नीट समजून घेऊया.
सुरुवात करूया त्या व्यक्तीपासनं ज्याच्या नावाने हे सगळं वादळ ओळखलं जातं.
जेफ्री एपस्टाईन.
हो.
तो फक्त एक श्रीमंत उद्योगपती नव्हता, म्हणजे तो एक एक मास्टर नेटवर्कर होता. त्याने आपलं साम्राज्य पैशावर नाही तर लोकांच्या गुप्तांवर उभं केलं होतं.
म्हणजे तो फक्त पार्टी देणारा अब्जाधीश नव्हता तर?
अजिबात नाही. त्याची खरी ओळख होती शक्तिशाली लोकांचा मित्र. नव्वदच्या दशकात तो अचानक प्रसिद्धीच्या झोतात आला. New York, Paris, Florida.
मोठी घरं होती त्याची.
हो, आलिशान घरं होती, पण त्याचं खरं केंद्र होतं कॅरिबियन समुद्रातलं एक बेट, जे त्याने विकत घेतलं होतं.
अच्छा.
आणि या बेटाला लोक पेडोफाईल आयलंड किंवा ऑर्जी आयलंड अशा नावाने ओळखायचे.
अरे बापरे! आणि तिथे नेमकं काय चालायचं?
तिथे तो जगातल्या सर्वात मोठ्या आणि प्रतिष्ठित व्यक्तींसाठी पार्ट्या द्यायचा.
म्हणजे कोण कोण यायचं?
राजकारणी, उद्योगपती, शास्त्रज्ञ, अगदी अगदी राजघराण्यातले सदस्यही तिथे यायचे. पण या पार्ट्यांचं स्वरूप अम, खूपच विकृत होतं.
म्हणजे?
तिथे तेरा ते पंधरा वयोगटातल्या अल्पवयीन मुलींना आणलं जायचं.
आय?
हो, आणि या मोठ्या पाहुण्यांना त्यांच्यासोबत लैंगिक संबंध ठेवण्यासाठी प्रवृत्त केलं जायचं.
म्हणजे हे एक संघटित हनी ट्रॅप रॅकेट होतं.
अगदी. आणि ते जवळपास दोन दशक सुरू होतं.
आणि या सापळ्यात अडकलेल्या लोकांची नावं तर थक्क करणारी आहेत.
हो ना.
अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, बिल क्लिंटन.
इंग्लंडचे प्रिन्स अँड्रू, मायक्रोसॉफ्टचे बिल गेट्स. ही यादी खूप मोठी आहे.
बरोबर.
आणि इथेच एपस्टाईनची खरी ताकद लपलेली होती.
जेव्हा आपण एपस्टाईन फाईल्स असं म्हणतो ना, तेव्हा ती काही साधी कागदपत्र नाहीयेत.
हं. मग काय आहे ते?
एपस्टाईनने त्याच्या प्रत्येक घरात, प्रत्येक खोलीत, अगदी बाथरूममध्ये सुद्धा हाय डेफिनेशन कॅमेरे लावले होते.
अच्छा.
तिथे घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक संभाषणाचं त्याने रेकॉर्डिंग करून ठेवलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णवपासून दोन हजार एकोणीस पर्यंतचे फोटोज, व्हिडिओज, ऑडिओ क्लिप्स.
आणि ईमेल सुद्धा.
लाखो ईमेल्स. हा एक प्रचंड मोठा संग्रह आहे. हे फक्त लैंगिक शोषणाचे पुरावे नाही आहेत, तर हे जगभरातल्या शक्तिशाली लोकांचं ब्लॅकमेलिंग मटेरियल आहे.
म्हणूनच या प्रकरणाचा शेवटही तितकाच गूढ आहे, नाही का?
अगदी. त्याला अटक झाली, पण सुरुवातीला अगदी थातुरमातूर, फक्त तेरा महिन्यांची शिक्षा झाली.
मग तो बाहेर आला आणि त्याने आपलं काम पुन्हा सुरू केलं.
हो, पण नंतर दबाव वाढल्यावर त्याला पुन्हा अटक झाली. न्यूयॉर्कच्या एका हाय सिक्युरिटी तुरुंगात त्याला टाकण्यात आलं.
आणि तिथेच दोन हजार एकोणीसमध्ये त्याचा मृत्यू झाला.
हो, आणि अधिकृत कारण काय? तर आत्महत्या.
पण गंमत म्हणजे ज्या क्षणी ही घटना घडली,
त्याचवेळी तुरुंगातले दोन्ही सीसीटीव्ही कॅमेरे तांत्रिक बिघाडामुळे बंद होते.
हे अविश्वसनीय आहे.
त्यामुळे लोकांचा यावर अजिबात विश्वास नाही. "Epstein didn't kill himself" ही ओळ तर एक जागतिक मीम बनलीय.
खरंय.
कोणत्याही मोठ्या षडयंत्राबद्दल बोलताना लोक आज हीच ओळ वापरतात. यावरूनच या प्रकरणावरचा लोकांचा अविश्वास किती खोलवर रुजला आहे हे समजतं.
ठीक आहे, तर ही झाली एपस्टाईन आणि त्याच्या घोटाळ्याची एकंदरीत भयावह पार्श्वभूमी.
हम्म.
पण एक मोठा प्रश्न मनात येतोच, हे सगळं प्रकरण इतकी वर्ष दबलेलं होतं, मग आताच का बाहेर येतंय?
आणि विशेषतः एकोणीस डिसेंबरलाच का?
हो, या तारखेमागे असं काय विशेष आहे?
याचं उत्तर अमेरिकेच्या राजकारणात दडलेलं आहे आणि तिथल्या लोकांच्या दबावात.
अच्छा.
हे प्रकरण इतकं मोठं होतं की ते दाबून टाकण्याचे खूप प्रयत्न झाले, पण सोशल मीडियामुळे आणि काही धाडसी पत्रकारांमुळे याची चर्चा सतत जिवंत राहिली.
आणि मग अमेरिकेतल्या सामान्य मतदारांनी
त्यांनी त्यांच्या खासदारांवर, विशेषतः रिपब्लिकन पक्षाच्या खासदारांवर प्रचंड दबाव आणायला सुरुवात केली.
कसला दबाव?
की तुम्ही या गुन्हेगारांना वाचवत असाल तर पुढच्या निवडणुकीत तुम्हाला घरी बसावं लागेल.
थेट इशाराच दिला.
हो, थेट इशारा. आणि हा दबाव इतका वाढला की अमेरिकेच्या अत्यंत दुभंगलेल्या राजकारणात एक चमत्कार घडला.
कोणता?
ज्या काँग्रेसमध्ये डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन कधीच एका मुद्द्यावर सहमत होत नाहीत.
तिथे या प्रकरणी दोन्ही पक्षांना एकत्र यावं लागलं.
अगदी.
म्हणजे हे जनतेच्या रेट्यामुळे शक्य झालं. पण त्यांनी नेमकं केलं काय?
या दबावातून अमेरिकन काँग्रेसने एक विशेष कायदा मंजूर केला.
एक कायदाच मंजूर केला.
हो, त्याचं नावच आहे एपस्टाईन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट. आणि हा काही सामान्य कायदा नाहीये. हा फक्त आणि फक्त याच प्रकरणासाठी बनवलेला कायदा आहे.
थांबा, म्हणजे हा कायदा फक्त याच एका केससाठी बनवला आहे. ही तर खूपच मोठी गोष्ट आहे.
हो, आणि हेच या प्रकरणाची तीव्रता दाखवतं.
कायद्यात काय म्हटलंय?
या कायद्यानुसार राष्ट्राध्यक्षांनी सही केल्याच्या तीस दिवसांच्या आत या प्रकरणाशी संबंधित सर्व फाईल्स, सर्व पुरावे काहीही न लपवता जसेच्या तसे सार्वजनिक करणं सरकारवर बंधनकारक आहे.
म्हणजे यात कोणतीही पळवाट नाही.
काहीही नाही.
आणि इथेच नाईन्टीन डिसेंबर या तारखेचा संबंध येतो, बरोबर?
अगदी बरोबर. तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नाईन्टीन नोव्हेंबर रोजी या कायद्यावर सही केली.
अच्छा.
आणि तिथून तीस दिवसांचा काउंटडाऊन सुरू झाला, जो नाईन्टीन डिसेंबरला संपतो.
म्हणजे ही कोणतीही राजकीय भविष्यवाणी नाही.
नाही, ही एका कायदेशीर प्रक्रियेची अंतिम मुदत आहे. New York times, wall street journal
मोठे वृत्तपत्र यावर लिहितायत.
रोज लिहित आहेत. एकोणीस डिसेंबरला या फाईल्स बाहेर येणार हे आता निश्चित आहे.
ठीक आहे, आतापर्यंत आपण या जागतिक बॉम्बची आणि त्याच्या टायमरची गोष्ट केली.
हम्म.
आता येऊया आपल्या चर्चेच्या सर्वात, मला वाटतं सर्वात धक्कादायक भागाकडे.
भारताशी संबंध?
हो, अमेरिकेतल्या ह्या घटनेचा थेट संबंध भारताच्या राजकारणाशी आणि पंतप्रधान पदाशी कसा जोडला जातोय? म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडलेला हा मराठी पंतप्रधान सिद्धांत नेमका आहे तरी काय? हे ऐकायला खूपच अवास्तव वाटतं.
हे खरंच अविश्वसनीय वाटतं. पण पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलंय की ते काही ज्योतिषी नाहीत.
ते एक राजकीय विश्लेषण मांडत आहेत.
हो, ते उपलब्ध माहितीच्या आधारे एक तर्क, एक विश्लेषण मांडत आहेत. त्यांच्या सिद्धांताचा गाभा असा आहे की एकोणीस डिसेंबरला जेव्हा या फाईल्स उघड होतील आणि जर त्यात, मी जर हा शब्द मुद्दाम वापरतोय, पूर्व राजकीय अस्थिरता निर्माण होईल.
बरोबर.
पण यात खूप जर तर आहेत असं नाही का वाटत?
म्हणजे?
म्हणजे पहिलं तर नाव यायला हवं, ते नाव खूप मोठं असायला हवं, त्यासोबत सबळ पुरावे असायला हवेत आणि त्याचा परिणाम म्हणून थेट पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागेल, ही शक्यता जरा जास्तच ताणल्यासारखी वाटत नाही का?
हां. तुमचा मुद्दा बरोबर आहे. ही एकामागोमाग एक घडणाऱ्या अनेक घटनांची साखळी आहे. पण राजकारण नेहमीच थेट पुराव्यांवर चालत नाही.
ते परसेप्शनवर चालतं, प्रतिमेवर.
अगदी, ते प्रतिमेवर चालतं. अशा आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या लैंगिक शोषण आणि ब्लॅकमेलिंग रॅकेटमध्ये एखाद्या मोठ्या नेत्याचं नाव जरी आलं, हो, तरी देशाची जगात प्रचंड बदनामी होते.
पुरावा असो वा नसो.
एक नैतिक संकट उभं राहतं.
आणि मग पक्षाला आणि देशाला वाचवण्यासाठी
त्या नेत्यावर पदावरून पाय उतार होण्याचा प्रचंड दबाव येऊ शकतो.
आणि चव्हाणांचं पुढचं समीकरण असं आहे की जर विद्यमान पंतप्रधानांना अशा नामुष्कीने पद सोडावं लागलं तर सरकार पडणार नाही.
नाही पडणार, कारण विरोधी पक्षांकडे तेवढंच संख्याबळ नाहीये.
त्यामुळे नवीन पंतप्रधान सत्ताधारी पक्षातूनच निवडला जाईल.
बरोबर. आणि इथेच त्यांचं विश्लेषण अधिक टोकदार होतं.
कसं?
त्यांच्या मते अशा परिस्थितीत सत्ताधारी पक्षात पंतप्रधानासाठी जी काही नावं सध्या चर्चेत आहेत, त्यात नागपूरमधील दोन मराठी व्यक्ती सर्वात प्रबळ दावेदार म्हणून पुढे येतील.
त्यात आणि या राजकीय तर्कशास्त्रानुसार मराठी पंतप्रधान होण्याची शक्यता निर्माण होते.
हो.
चव्हाणांनी अजून एक गूढ विधान केलं आहे. ते म्हणतात की या फाईल संदर्भात भारतातील तीन प्रमुख नावांची चर्चा आहे.
अच्छा.
आणि ही तिन्ही माणसं माजी किंवा विद्यमान खासदार आहेत. अर्थात त्यांनी कोणाचंही नाव घेतलेलं नाही.
हम्म. यानंतर देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया आली होती.
हो, त्यांनी मी त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतो अशी खोचक प्रतिक्रिया दिली होती.
हो, आणि त्यावर चव्हाणांनी दिलेलं उत्तर अधिक बोलकं आहे.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, माझ्या विधानामुळे त्यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत हे मला चांगलंच माहिती आहे.
म्हणजे या राजकीय टोलेबाजीवरून हे स्पष्ट होते की हा विषय आता फक्त एका सिद्धांतापुरता मर्यादित नाही.
नाही, तो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात गांभीर्याने घेतला जातोय.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की चव्हाण फक्त एका पदाच्या बदलाची गोष्ट करत नाहीयेत.
नाही.
त्यांच्या बोलण्याचा रोख काहीतरी मोठा आहे. त्यांच्या मुलाखतीत त्यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणावरही टीका केली आहे.
बरोबर.
आता ह्या दोन गोष्टींचा संबंध कसा जोडायचा? एका बाजूला एपस्टाईन प्रकरण आणि दुसऱ्या बाजूला परराष्ट्र धोरण.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे आणि हाच या चर्चेतला सर्वात महत्त्वाचा भाग आहे असं मला वाटतं.
हम्म.
चव्हाण केवळ एक घटना सांगत नाहीत, तर ते एक मोठं चित्र उभं करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की सध्याचं परराष्ट्र धोरण हे वैयक्तिक मैत्रीवर आधारलेलं आहे.
म्हणजे?
म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना मिठी मारली किंवा चीनच्या राष्ट्राध्यक्षांना झोपाळ्यावर बसवलं म्हणजे दोन देशांचे संबंध सुधारतात.
हा एक अत्यंत भोळा आणि धोकादायक समज आहे.
बरोबर. आणि त्यांच्या मते या धोरणामुळे भारताचे शेजारी राष्ट्रांशी संबंध बिघडले आहेत.
हो.
आणि आता याला एपस्टाईन प्रकरणाशी जोडून बघा.
अच्छा.
जर एखाद्या देशाच्या सर्वोच्च नेत्याची काही वैयक्तिक गुप्तितं, काही कमजोरी परदेशात अशा फाईल्समध्ये बंद असेल, तर तो नेता आंतरराष्ट्रीय पातळीवर किती असुरक्षित होतो, तो देश किती असुरक्षित होतो.
बरोबर.
अशा नेत्यावर परराष्ट्र दबाव टाकणं, त्याला ब्लॅकमेल करणं किती सोपं होईल?
म्हणजे तुम्ही म्हणताय की एपस्टाईन प्रकरण हे केवळ एक नैतिक संकट नाही, तर ते एक राष्ट्रीय सुरक्षेचं संकट ठरू शकतं.
नाही. नक्कीच. चव्हाण नेमका हाच इशारा देत आहेत की जेव्हा तुम्ही परराष्ट्र धोरण वैयक्तिक संबंधांवर आधारित ठेवता, तेव्हा नेत्यांच्या वैयक्तिक कृती आणि चुका
हे संपूर्ण देशासाठी धोकादायक ठरू शकतात.
बरोबर. सध्या भारत रशिया आणि अमेरिका यांच्या संघर्षात अडकला आहे की नाही?
हो.
एका बाजूला जुना मित्र रशिया आहे, ज्याला नाराज करणं परवडणार नाही, दुसऱ्या बाजूला अमेरिकेचा दबाव आहे.
अशा नाजूक परिस्थितीत.
हो, अशा नाजूक परिस्थितीत जर देशाच्या नेत्यावर परदेशातून दबाव आणण्याची शक्यता निर्माण झाली, तर देशाच्या सार्वभौमत्वाशी तडजोड करावी लागू शकते.
आता मला या सगळ्या गोष्टी जोडता येत आहेत. म्हणजे एपस्टाईन प्रकरण हे भारत सरकारवर येऊ शकणाऱ्या अनेक आंतरराष्ट्रीय दबावांपैकी फक्त एक उदाहरण आहे.
एक उदाहरण आहे.
हे प्रकरण दाखवतं की जागतिकीकरणाच्या युगात नेत्यांच्या वैयक्तिक कृती कशा देशाच्या राजकारणावर आणि सुरक्षेवर थेट परिणाम करू शकतात.
बरोबर. त्यामुळे या चर्चेचा निष्कर्ष काढायचा झाला तर तीन मुख्य गोष्टी समोर येतात.
कोणत्या?
एक, एपस्टाईन फाईल्स हा केवळ एक सेक्स स्कॅन्डल नाही, तर जगभरातल्या शक्तिशाली लोकांच्या ब्लॅकमेलिंगचा आणि लैंगिक शोषणाचा एक महाभयंकर घोटाळा आहे.
दोन, अमेरिकेतील एका विशेष कायद्यामुळे, एपस्टाईन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्टमुळे एकोणीस डिसेंबरला हा घोटाळा उघड होणार हे जवळपास निश्चित आहे.
हो, हा आता जर तरचा विषय राहिलेला नाही.
आणि तीन.
आणि तीन, या घटनेचे भारतात राजकीय भूकंप घडवण्याची क्षमता आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडलेला मराठी पंतप्रधान सिद्धांत हा याच भूकंपाच्या शक्यतेवर आधारलेला एक राजकीय तर्क आहे.
जो आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि देशांतर्गत राजकारण यांची सांगड घालतो.
अगदी.
खरंच हे सगळं खूपच गुंतागुंतीचं आहे आणि तितकंच अस्वस्थ करणार आहे.
हम्म.
एका देशातला कायदा दुसऱ्या देशातल्या राजकारणाची दिशा ठरवू शकतो, ही कल्पनाच चक्रावून टाकणारी आहे.
आणि हाच विचार आपल्याला एका अंतिम प्रश्नाकडे घेऊन जातो.
कोणता?
राजकीय भविष्यवाणी आणि तर्कवितर्क या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या संपूर्ण प्रकरणातून एक मोठा तात्विक प्रश्न उभा राहतोय. जेव्हा एखाद्या देशाच्या नेत्यांचा परदेशातील वैयक्तिक कृती देशाच्या लोकशाहीला आणि स्थैर्याला हादरा देण्याची शक्यता निर्माण करतात,
तेव्हा नागरिक म्हणून आणि एक देश म्हणून याचा नेमका अर्थ काय असतो?
हो, खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. एका देशातील पारदर्शकतेचा कायदा दुसऱ्या देशातल्या नेत्यांची जबाबदारी निश्चित करण्याचं एक अनपेक्षित साधन बनू शकतो का?
या प्रश्नाचं उत्तर कदाचित आपल्याला एकोणीस डिसेंबरला मिळेल.